नमस्कार, माझं नाव आहे निखिल. मी आता बी एच्या तिसऱ्या वर्षाला आहे आणि आज मी तुम्हाला जो प्रसंग सांगणार आहे तो मागच्या वर्षी माझ्यासोबत घडलेला होता. म्हणजे मी त्यावेळी बी एच्या दुसऱ्या वर्षाला होतो. माझ्या घरामध्ये मी आणि माझे आईबाबा अशा आम्ही तिघेच आहोत. आम्ही एका छोट्याशा खेडेगावामध्येच राहायला होतो आणि आमच्या आसपासची जी घरं होती ती थोड्या थोड्या अंतरानं होती. आता आमच्या घरापासून उजव्या बाजूला अजून एक फॅमिली राहत होती आणि त्या घरामध्ये एक वंदना नावाची बाई राहत होती. तिला मी वंदना काकी म्हणायचो. तिचं वय साधारणतः तेहतीस चौतीसच्या आसपास असेल. ती तशी एकदम ॲक्टिव्ह स्त्री होती आणि ती स्वतः एक बचत गट पण चालवायची आणि आमच्या वस्तीवरच्या सगळ्या बायकां त्या बचत गटामध्ये होत्या. त्यामुळे तिचं आपसुकच सगळ्यांच्या घरी येणं जाणं असायचं. सगळ्या बायकांशी तिची चांगली ओळख होती आणि त्यामुळे माझ्या आईची पण ती एकदम चांगली मैत्रीण होती. आता या वंदना काकींबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. वंदना काकी दिस दिसायला एकदम सुंदर. त्यांच्या सौंदर्याबद्दल मी तुम्हाला काय सांगू. एकदम गोऱ्या पान रंगाच्या, अंगाने एकदम टच भरलेल्या, उंच, त्यांचा रंग एकदम दुधाळ होता. त्यांचे केस एकदम काळेभर होते आणि चांगले कमरेपर्यंत लांबसडक होते. त्यांना दोन मुलं पण होती, पण त्यांच्याकडे बघितलं की वाटत नव्हतं की त्यांना दोन मुलं पण असतील. सकाळी उठलं की योगा करणे, संध्याकाळी व्यायाम करणे अशा भरपूर ॲक्टिव्हिटीज करत असल्यामुळे त्यांचं शरीर एकदम मेंटेन होतं आणि ते शरीर त्यांच्या सौंदर्यामध्ये अजूनच भर घालत होतं. त्यामुळे त्या ज्यावेळी साडी वगैरे घालायच्या त्यावेळी त्यांचं शरीर खूपच उठून दिसायचं. खरं तर त्या ज्यावेळी आमच्या घरी वगैरे यायच्या त्यावेळी मी बऱ्याच वेळा भान हरपून चोरून त्यांच्याकडे बघत राहायचो. आणि त्यावेळी माझं पण एकदम तरुण वय होतं, तरुणाईचा जोश होता आणि त्या वयामध्ये एखाद्या स्त्रीबद्दल आकर्षण वाटणं हे साहजिकच होतं. आणि मी बऱ्याच वेळा माझ्या मनामध्ये वंदना काकींचं स्वप्न रंगवायचो, पण मला वाटत नव्हतं की माझं हे स्वप्न कधी खरंही होईल. पण माझ्या आयुष्यामध्ये एक दिवस असा आला की माझ्या मनातलं ते सगळ्यात मोठं स्वप्न सत्यामध्ये उतरलं. आता त्या दिवशी काय झालं होतं ते तुम्हाला मी एकदम सविस्तरपणे सांगतो. आता त्या दिवशी मी एका परीक्षेसाठी बाहेरगावी गेलेलो होतो आणि माझी परीक्षा ज्या ठिकाणी होती ते शहर आमच्या गावापासून बरंचसं लांब होतं. संध्याकाळी पाच वाजता माझा पेपर संपला तसं मी लगबगीनं घरी जायच्या ओढीनं पुन्हा एस टी स्टँडवर गेलो आणि जवळजवळ सात वाजता मी आमच्या तालुक्याच्या एस टी स्टँडवर आलो. आता तालुक्याच्या एस टी स्टँडवरून मला माझ्या गावाकडे जायचं म्हणलं तर चांगला एक तास दीड तास लागायचा आणि मला साडेसातच्या एका एस टीनं माझ्या गावाकडे यायला लागायचं. त्यावेळी मी साडेसातच्या एस टीची वाट बघत स्टँडवरच बसलेलो होतो. तेवढ्यात अचानक आमच्या गावाकडे जाणारी ती साडेसातची एस टी आली. मी पटकन बसमध्ये चढलो. बस एकदम फुल झालेली होती आणि एकदम शेवटच्या सीटवर एक जागा शिल्लक होती. मी पटकन त्या शेवटच्या सीटकडे गेलो आणि शेवटच्या रोमध्ये फक्त एका बाजूच्याच दोनच सीट होत्या, दुसऱ्या बाजूच्या सीट पूर्णपणे तुटलेल्या होत्या आणि त्यातल्या एका सीटवर मी जाऊन बसलो आणि दुसऱ्या ठिकाणी जी मोकळी जागा होती तिथं मी माझी बॅग ठेवली.
आता एस टी तालुक्यातून बाहेर पडली खरी, पण आमच्या गावाकडे जाणारा जो चौक होता त्या चौकामध्ये एस टी अजून एकदा थांबायची. आता जशी आमची गाडी चौकामध्ये थांबली तशी चौकामध्ये अजून दहा बारा माणसं एस टीमध्ये चढली. आता मी मागच्या सीटवर बसून कोण कोण एस टीमध्ये चढायला लागलंय हे बघायला लागलो आणि त्यावेळी मला अचानक वंदना काकी दिसली. तसं मी एकदम आश्चर्यचकित झालो. माझ्या मनात विचार आला की वंदना काकी इकडे कशी काय आणि ती पण एवढ्या संध्याकाळी. आता जशी वंदना काकी मला दिसली तसं मी वंदना काकींना जोरात हाक मारली. तसं काकींना चमकून माझ्याकडे बघितलं आणि मी त्यांना इशाऱ्यानंच मागं बोलावलं, कारण माझ्या बाजूला एक व्यक्ती बसायला जागा होती. तशी काकी लगबगीनं मागच्या सीटकडे आली आणि माझ्या बाजूच्या सीटवर बसली. वंदना काकीच्या पाठोपाठ जवळजवळ दहा बारा माणसं पुन्हा एस टीमध्ये चढली आणि आता ती दाटीवाटीनं जिथं जागा मिळेल तिथं बसायला लागली. काही काही म्हातारे लोकं तर खाली जमिनीवर पण बसले. आता एस टी पूर्ण पॅक झालेली होती. कंडक्टरनं बेल मारली आणि एस टी पुन्हा पुढच्या प्रवासाला लागली. एव्हाना बाहेर चांगलंच अंधारून आलेलं होतं आणि तालुक्याच्या ठिकाणाहून एस टी निघाल्यानंतर साधारणतः एक पाचच मिनिटात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. तो पाऊस एवढा मोठा होता की एस टीच्या खिडक्यांमधून पाणी आत यायला लागलं, म्हणून सगळ्यांनी खिडक्यांच्या काचा लावून घेतल्या. पण ती एस टी खूपच जुनी होती, बऱ्याच ठिकाणच्या काचा फुटलेल्या होत्या आणि आमच्या मागच्या सीटजवळ पण एक काच फुटकी असल्यामुळं त्यातून पण बराचसा पाऊस आम्हाला लागायला लागला आणि त्या पावसामुळं वंदना काकी चांगलीच भिजली. आणि त्या दिवशी तिनं गर्द निळ्या रंगाची साडी घातलेली होती आणि आता पावसानं हळूहळू ती थोडीशी भिजल्यामुळं तिची ती साडी तिच्या अंगाला चांगली चिटकून बसली आणि त्या भिजलेल्या साडीतून तिचं ते मादक ओलचिंब शरीर मला दिसायला लागलं. पण थोड्या वेळानंतर पावसाचा जोर कमी झाला, पण तोपर्यंत वंदना काकी पूर्णपणे भिजलेली होती आणि आता भिजल्यामुळं तिला थोडीशी थंडी वाजायला लागली, कारण तिच्या अंगावरची साडी एकदम ओलीचिंब झालेली होती. ती थंडीनं कुडकुडायला लागली, पण मी मात्र भिजलेलं नसल्यामुळं माझं शरीर मात्र एकदम उष्ण होतं आणि तिला माझ्या शरीराचा तो उबदार स्पर्श हवा हवासा वाटायला लागला आणि ती मला चांगलीच खेटून बसली. ती फक्त थंडी वाजते म्हणून मला खेटून बसलेली होती, पण कसं का होईना ती मला खेटून बसल्यामुळं आणि तिच्या त्या ओल्या मादक स्पर्शामुळं मी मात्र हळूहळू उत्तेजित व्हायला लागलो आणि क्षणाक्षणाला माझी वास चांगलीच वाढायला लागली. एव्हाना बाहेर चांगलाच अंधार पडलेला होता, पाऊस थांबलेला होता, पण अजून आम्हाला चांगलं एक तासाभराचं अंतर जायचं होतं. त्यामुळं कंडक्टरनं ते एक सिंगल बेल मारली आणि एस टीतली पाठीमागची लाईट बंद झाली. आता सिच्युएशन तुम्ही इमॅजिन करा, एस टीमधल्या सगळ्यात शेवटच्या सीटवर मी आणि वंदना काकी आणि पूर्ण एस टीमध्ये अंधार. आणि त्यावेळी माझ्या मनात खूप वाईट विचार यायला लागले. मला सारखं असं वाटायला लागलं की ही माझ्यासाठी एक चालून आलेली संधी, कारण अशी संधी मला पुन्हा कधीच मिळणार नव्हती. आणि अचानक मी हाताची घडी घालून बसलो. त्यावेळी माझ्या हाताचा स्पर्श अलगद वंदना काकीच्या दंडाला झाला आणि त्यावेळी पहिल्यांदाच मला त्या वंदना काकींचा शरीराचा तो उबदार स्पर्श जाणवला. मी माझ्या बोटांनी मुद्दामून अलगद वंदना काकीला स्पर्श करायचा प्रयत्न करायचो आणि थोड्याच वेळात अचानक ती गाढ झोपली आणि तिनं आता झोपताना तिचं तोंड उजव्या बाजूला म्हणजे माझ्याकडे केलेलं होतं.
जरी आता एस टीमधली लाईट बंद झालेली असली तरी रस्त्याने येणाऱ्या दुसऱ्या गाड्यांच्या रेड लाईटच्या प्रकाशामुळं मला वंदना काकींचा तो माझ्याकडे असलेला चेहरा एकदम स्पष्ट दिसत होता. ती माझ्याकडे तोंड करून एकदम मस्तपणे झोपलेली होती. त्यावेळी माझी नजर अलगद तिच्या ओठांकडे गेली. त्यावेळी मी पहिल्यांदाच एवढ्या जवळून तिचे गुलाबाच्या पाकळीसारखे ओठ बघितले होते. हळूहळू माझी वासना खूपच वाढली आणि मला वाटायला लागलं की या ओठांना आपल्या ओठांनी स्पर्श करावं. पण मला भीती खूपच वाटत होती. पण मनातली वासना काही केल्या मला स्वस्थ बसू देत नव्हती. अचानक माझ्या डोक्यामध्ये झिंझिन आल्या, वासना शिगेला पोचली आणि मी अलगद माझा चेहरा डावीकडे वळवला आणि मी माझा चेहरा हळूहळू वंदना काकींच्या चेहऱ्याच्या एकदम जवळ नेला. त्यावेळी तिचे श्वास मला एकदम स्पष्ट जाणवत होते. माझ्या ओठांमध्ये आणि तिच्या ओठांमध्ये एकदम थोडंसंच अंतर बाकी होतं. मी आता मागचा पुढचा कोणताही विचार न करता अलगद माझ्यावर तिच्या ओठांवर टेकवले आणि एका क्षणार्धात मी माझा चेहरा पुन्हा मागे घेतला. मी आता बघत होतो की तिला जाग वगैरे आली आहे का काय, पण ती अजून पण गाढ झोपेत होती. त्यानंतर मी पुन्हा एकदा माझा चेहरा तिच्या चेहऱ्याच्या एकदम जवळ नेला आणि त्यावेळी मात्र मी माझे ओठ चांगले तिच्या ओठांवर टेकवले आणि त्या स्पर्शाने मी एखाद्या मेणाच्या गोळ्यासारखं वितळलो आणि आता मला माझंच भान राहिलं नव्हतं. मी आता अलगदपणे माझ्यावर तिच्या ओठांवरच ठेवलेले होते आणि हळूहळू मी माझ्या ओठांची हालचाल करायला लागलो आणि तिचं अलगद चुंबन घ्यायला लागलो. माझा आता स्वतःवर ताबाच राहिला नव्हता आणि एक पाचच मिनिटांनी मला असं जाणवलं की वंदना काकी पण तिचे ओठ हलवायला लागली. तसं मी डोळे उघडून बघितलं, त्यावेळी मला दिसलं की वंदना काकींचे डोळे बंदच होते, पण ती ओठांची मात्र हालचाल करत होती. जणू काय ती माझ्या चुंबनाला प्रतिसाद देत होती. तसं मात्र माझं धाडस अजून वाढलं आणि मी अलगद माझा एक हात वंदना काकींच्या खांद्यावरून पलीकडे टाकला आणि तिला माझ्या भाऊपाशामध्ये आवळलं आणि आम्ही कितीतरी वेळ एकमेकांवर चुंबनाचा वर्षाव करायला लागलो. त्यानंतर मला वाटतं आम्ही अर्ध्या तासानं आमच्या गावाजवळ पोचलो असेल आणि तो अर्धा तास आम्ही दोघेजण एकमेकांच्या चुंबनच करत होतो आणि त्या बेभान चुंबनानं आम्ही दोघे पण पूर्णपणे उत्तेजित झालेलो होतो. दोघांची शरीरं पण भट्टीसारखी तापलेली होती. पण जसं आम्ही आमच्या गावाजवळ आलो तसं आम्ही सावध झालो, कारण बसमधली लाईट चालू झाली. आम्ही आता एकमेकांपासून थोडेसे लांब झालो. आता थोड्याच वेळात गाडी गावातल्या स्टँडवर थांबली आणि सगळेजण गाडीतून खाली उतरायला लागले. सगळ्यात शेवटी मी आणि काकी आम्ही दोघे पण खाली उतरलो. काकी आता लाजून पटापट पुढे चालायला लागली. मी पण काकीच्या मागेमाग चालायला लागलो. आमच्या घराच्या अलीकडेच काकींचं घर होतं. ती आता तिच्या घरी निघून गेली आणि मी पुन्हा माझ्या घरी निघून गेलो. त्या दिवशी मी काकींच्या खूपच जवळ आलेलो होतो, त्यामुळं त्या रात्री मला कसलीच झोप लागली नाही. रात्रभर मी काकींच्याच विचारात होतो आणि अचानक साडेबारा वाजता माझ्या मोबाईलच्या व्हॉट्सॲपवर कुणाचा तरी मेसेज आला. मी मी तो मेसेज बघितला आणि मी बघून एकदम शॉक झालो, कारण मला वंदना काकींनीच मेसेज केलेला होता. मला वाटलं होतं की आज आमच्यामध्ये जे काही झालं त्यानंतर वंदना काकी मला बोलणार पण नाही, पण त्याच रात्री तिने स्वतःहून मला मेसेज केलेला होता. त्यानंतर मी पण तिच्या मेसेजला रिप्लाय दिला आणि त्यानंतर आमच्या चॅटिंगला सुरुवात झाली आणि या चॅटिंगमधून पुन्हा आमच्या नात्याचं प्रेमामध्ये रूपांतर झालं आणि हे प्रेम म्हणजे एक शारीरिक आकर्षणच होतं.
कारण वंदना काकींचा नवरा बाहेरगावी होता. तो वर्षा दोन वर्षातून परत यायचा. तिचा नवरा व- एक दोन वर्षातून घरी येत असल्यामुळे तिला पुरुषाचं सुख पण मिळत नसेल. आणि माझी पण अवस्था तीच होती. मला पण कॉलेजमध्ये कोणी गर्लफ्रेंड नव्हती आणि तसं पण मला मुलींपेक्षा स्त्रियांमध्ये जास्त इंटरेस्ट होता. त्यामुळे मी पण वंदना काकींच्या प्रेमामध्ये अखंड बुडालो. मी तिच्याशी रात्र रात्रभर चॅटिंग करायला लागलो. त्यावेळी माझं कशातच लक्ष लागत नव्हतं. मला आता फक्त वंदना काकींशी शारीरिक संबंध ठेवायचे होते आणि मी माझी इच्छा चॅटिंगमधून वंदना काकींना बोलून दाखवली. त्यावेळी तिने पण तीच इच्छा व्यक्त केली. तिने पण माझ्याशी तेच संबंध ठेवायचे होते आणि त्यासाठी तिने एक दिवशी मार्ग काढला. तो दिवस शनिवारचा होता. ती बचत गटाच्या कामासाठी बाहेर जायचं असं सांगून घरातून बाहेर पडली आणि मी पण त्या दिवशी माझा दुसऱ्या कॉलेजवर एक काम आहे असं सांगून माझ्या घरातून बाहेर पडलो. त्यानंतर आम्ही दोघेजण तालुक्याच्या ठिकाणी गेलो आणि तिथेच एका हॉटेलवर आम्ही दोघेजण एकमेकांना भेटलो. त्यावेळी आम्ही हॉटेलमध्ये एका फॅमिली रूममध्ये बसून एकदम मस्तपणे नाश्ता वगैरे केलं आणि त्यानंतर पुढे काय करायचं याचं प्लॅनिंग करायला लागलो. त्यावेळी वंदना काकी मला म्हणाली की तिच्या नवऱ्याने जिल्ह्याच्या ठिकाणी एक फ्लॅट घेऊन ठेवलेला आहे, तिथं सध्या कोणीच नसतं आणि तिचं.